मार्गे होणारा जलदगतीचा प्रवास हे तमाम मुंबईकरांचं स्वप्न कोस्टल रोडच्या माध्यमातून ते लवकरच पूर्णही होणार आहे. शिवसेनेचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या या कोस्टल रोडला मुंबईतल्या कोळी बांधवांचा मात्र विरोध आहे. या महामार्गानं मुंबईकरांचा प्रवास सुसाट होणार असला तरी वर्षानुवर्षे मासेमारी करणारे कोळी बांधव कायमचा हद्दपार होण्याची भीती आहे. सध्या कोस्टल रोडच्या सर्वेक्षणाचं काम सुरू आहे, त्यामुळे पुढचे 2 महिने समुद्रामध्ये जाळी टाकू नका असं कोस्टल रोड कंपनीचे अधिकारी सांगतायत. त्याला कोळी बांधवांकडून विरोध केला जातोय. 2 महिने जाळी टाकली नाही तर खाणार काय असा सवाल विचारत वरळीमध्ये कोळी बांधवांनी या निर्णयाचा विरोध केलाय. बोटींना काळे झेंडे लावून या आदेशाचा निषेध करण्यात आलेला आहे. या बोटी समुद्रामध्ये जाऊ नयेत यासाठी पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे येत्या काळात हा प्रश्न चिघळण्याची भीती व्यक्त केली जाते.
मुंबईतला महत्त्वपूर्ण प्रकल्प जो आहे कोस्टल रोड होतोय आणि त्याचं सर्वेक्षण सध्या सुरू आहे, परंतु या कोस्टल रोडचा बाधित होणारे घटक जे आहेत ते अनेक मुंबईमधला हा संपूर्ण परिसर आहे. सध्या मी वरळीच्या इथं आहे. वरळीच्या इथं या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा सर्वेक्षण जे आहे ते कोस्टल रोडच्या वतीनं जी कंपनी आहे त्याच्या वतीनं करण्यात येते, परंतु याला कोळी बांधवांनी पुन्हा एकदा विरोध केलेला आहे, कारण जोपर्यंत सर्वेक्षण सुरू असेल तोपर्यंत जे आहे ते कुठल्याही प्रकारचं जाळी टाकू नका, मासेमारी करू नका असं जे आहे त्या कंपनीकडून सांगण्यात येत आहे आणि त्यांना पोलीस संरक्षण सुद्धा त्या कंपनीला दिलं आहे आणि त्याला विरोध जो आहे आता कोळी बांधव या ठिकाणी करतायत. साहजिकच आपल्या सोबत सगळे कोळी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल दादा, काय विरोध होतोय पुन्हा एकदा? कारण मागच्या वेळी तुमचा विरोध होता, त्यावेळी सगळी मनधरणी जी आहे ती सगळे नेते असतील, आमदार असतील किंवा प्रशासन असेल त्यांनी तुमच्या भूमिका मांडू जी आहे ती समजून घेतली होती. आता पुन्हा एकदा विरोध होतोय तुमच्याकडून, का नेमका?
आम्ही विरोध करतोय. आम्हाला सांगण्यात येते की तुम्ही 2 महिने मासेमारी करायची नाही. आम्ही 2 महिने मासेमारी करायची नाही तर आम्ही खाणार का? आमचा परिवार पोसणार कोण? आणि यांची जबरदस्ती चालू आहे की तुम्ही इकडनं जाळी उचला. आम्ही जाळी कशाला उचलायची? आमचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. आम्ही डेली फिशिंगवाले आहेत. आम्ही सकाळी जातो, आदल्या दिवशी जाळी टाकतो, दुसऱ्या दिवशी काढतो, त्याच्यातली मच्छी असेल ती घेऊन येते, मग ती विकायला जाते. आणि हे लोक सांगतात तुम्ही तिथे मच्छीमारी करायची नाही.
बरोबर आहे. काका तुम्ही काय सांगाल, काय पर्याय दिला जातो का तुम्हाला? कारण गेल्या पारंपरिक व्यवसाय आहे, गेल्या अनेक वर्षाचा आहे, तुम्हाला काही पर्याय दिला जातोय? जाळी टाकू नका असं सांगितलं जाते, फक्त पर्याय काय दिला जातोय का?
पर्याय असा काहीच नाही आम्हाला आणि आमचा वाली तर जरूर कोणीच नाही इकडे. जर आमचा एखादा मंत्री असता तर आम्ही काहीतरी करू शकलो असतो, पण मंत्र्यांचा सुद्धा आम्हाला सपोर्ट नाही. हे जर चालत राहिलं तर आम्ही खाणार काय?
वरळी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि सागरी पोलीस ठाण्याचे अधिकारी हे आम्हाला दम असा देत होते की आम्हाला तुम्ही तिथली जाळी काढा तुमची, नाहीतर आम्ही तिकडची जाळी तोडून टाकू, अन्यथा तुम्हाला 149 हा कलम लावून तुम्हाला तुमच्यावर सर्वांवर कारवाई केली जाईल, हे आम्हाला सांगण्यात येत होतं. आणि जे काय आहे ते कुठलाही पेपरवर्क न करता, कुठलीही पूर्वसूचना न देता आमचं एक इथे काम केलं जात आहे आणि त्याचा आम्हाला खूप परिणाम भोगायला लागत आहे. आमचा आता आम्ही पूर्णतः सर्वत्र सर्व पूर्ण वरळी कोळीवाड्यातील सर्व मच्छीमार हे घरात बसलेले आहेत.
आम्ही आता एक बंदर नाही आहे, आमचं अख्खं गाव उतरलंय आणि गावातले पुरं कुटुंब उतरलंय. काल पोलीस निरीक्षकांनी बघितलं, आमच्या आई बहिणी बायका पोरं सगळे उतरलेले आहेत. आता समज आता हा किनारपट्टीच समज असा प्रत्येक किनारपट्टी उठली तर सरकारची काय